नमस्कार, shree swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, एकतीस तारखेला आलेला आहे स्वामी महाराजांचा आपल्या प्रकट दिन. तर बघा, आपल्याला प्रक खरंच काही काहींना अजून सुद्धा माहिती नाहीये की स्वामी समर्थ प्रकट दिन कसा साजरे करायचा किंवा काही सेवा करायच्या. तर त्यांच्यासाठी खरंच माझा व्हिडिओ आणलेला आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशी आपल्याला काही सेवा, अभिषेक कसा करायचा, त्याच्यानंतर तुमच्याकडे मूर्ती असेल तर अभिषेक कसा करायचा, कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे, त्याच्यानंतरला त्याच्यानंतरला तुम्हाला जर तुमच्याकडे फोटो असेल किंवा फोटो आणि मूर्ती दोन्हीही असेल तर ते अभिषेक कसा करायचा, किंवा फोटो मूर्ती नसेल आणि फोटोच असेल तर फोटोची पूजा कशी करायची, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर स्वामी महाराजांना कोणता या दिवशी नैवेद्य दाखवायचा, स्वामी महाराजांचा नैवेद्य कोणता आवडीचा आहे तर ते देखील सांगणार आहे. तो व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघा, जर तुमच्या घरा म्हणजे ना काही काहींना अजूनही माहिती नाहीये की स्वामी स्वामी महाराजांची सेवा कशी करायची, तर बघा, ज्यांना खरंच माहिती नाहीये की म्हणजे महारा महाराजांची सेवा करण्याची इच्छा तर आहे पण अजूनही कोणाला माहिती नाहीये की म्हणजे महाराजांचा फोटो घ्यायचा का मूर्ती घ्यायची, त्याच्यानंतर अभिषेक कसा करायचा, त्याच्यानंतर म्हणजे काही सेवा करायच्या ते सुद्धा अजून बऱ्याच महिलांना माहिती नाहीये. तर खरंच ज्यांना खरंच माहिती नाहीये त्यांच्यासाठी खरं तर मी आज व्हिडिओ आणलेला आहे. तर बघा, जरी आणि खूप ताईंच्या मला कमेंट सुद्धा आल्या आहे की म्हणजे मी सेवा करते मग मी फोटो घेऊ का मूर्ती घेऊ, म्हणजे नाही का असं. जरी मी म्हणते तुम्ही सुरुवातीला मूर्ती नाही घेतली, फोटो जरी घेतला तरी सुद्धा चालू शकतो. फक्त एवढंच की तुम्ही फोटो घेतल्यानंतरला तुम्हाला म्हणजे अभिषेक आपल्याला फोटोवरती करता येत नाही, मग काही सेवा करायच्या नंतरच आपण तो फोटो म्हणजे स्वामी महाराजांचा फोटो आपल्या देवघरात पूजा करू शकतो. तर बघा, ते सुद्धा मी आता सांगणार आहे. तर बघा, स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशी जरी तुमच्या घरात मूर्ती किंवा फोटो नसेल आणि ज्या ताईंना इच्छा आहे की मला घ्यायचं आहे तर त्यांनी म्हणजे बघा गुढीपाडवा सुद्धा येत आहे, त्या दिवशी आपण काही ना काही म्हणजे मराठी नवीन वर्षाला त्या दिवसापासून सुरुवात होत असते, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांचा आपल्या घरी फोटो आणू शकता, मूर्ती आणू शकता. जी तुमची इच्छा आहे की बाबा ते आणायचं आहे तर ते तुम्ही आणू शकता. आणि बघा, आपण जरी ठरवत असलो ना तरी महाराजांची इच्छा असते की आपल्या घरात कसं महाराज येणार ते. बघा, माझीच खूप दिवसापासूनची इच्छा आहे की मला म्हणजे माझ्या घरात फोटोच आहे खूप दिवसापासून, मला मूर्ती घ्यायची आहे. आता बघू महाराज कधी ठरवतायत की कधी त्यांना घरी यायचंय असं. तर बघा, जर तुमच्या घरात मूर्ती असेल तर अभिषेक कसा करायचा, काय मंत्र म्हणायचे, तर आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशी म्हणजेच महाराजांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, एका ताम्हणात घ्यायची आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे गळती असेल तर गळती सुद्धा लावू शकता आणि जरी गळती नसेल तरी पळी पळी आता बघा तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही दूध, दही, तूप, त्याच्यानंतर ना साखर, पाणी असंही तुम्ही हे करून म्हणजे पळी पळी टाकून अभिषेक करू शकता किंवा दुधाने सुद्धा अभिषेक करू शकता, नाहीतर पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. ती तुमची इच्छा आहे, तुम्ही तुम्हाला कसा अभिषेक करायचा आहे ते. तर बघा तुम्हाला सुरुवातीला महाराजांच्या मूर्तीवरती म्हणजेच म्हणजे सुरुवातीला काय करायचं आहे, तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. तर स्वामी स्तवन म्हणत असताना आपल्याला अभिषेक करायचा नाहीये, तर फक्त ते वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर ना आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीला तुम्ही एक माळ स्वामी समर्थ महाराजांचीही करू शकता. पळी पळी पाणी महाराजांच्या मूर्तीवरती सोडायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत पळी पळी पाणी महाराजांच्या मूर्तीवरती सोडायचं आहे. मग ते सुद्धा तुम्हाला एक माळ करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजेच गणपती अथर्व शीर्षक तुम्हाला म्हणायचं आहे. तर ते सुद्धा तुम्ही म्हणजे फलश्रुती तुम्हाला म्हणायची नाहीये, फक्त फलश्रुती सोडून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षक ते म्हणून सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर पुरुष सूक्त तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती सुद्धा त्याची म्हणायची आहे. त्याच्यानंतर ना श्रीसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ना हे सगळे जे स्तोत्र आहेत ते आपल्या नित्यसेवा पुस्तकात आहेत आणि त्याच्यानंतर ना पवमान सूक्त हे सुद्धा आपल्याला अभिषेक करताना म्हणायचं आहे. तर बघा हे सगळं आपल्याला म्हणून झाल्यानंतर ना शेवट जर तुम्ही पंचामृताने अभिषेक करत असाल, दुधाने अभिषेक करत असाल तरी तुम्हाला शेवट तुम्हाला काय करायचं आहे की पाण्या स्वच्छ पाण्याने स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, साफ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक अगदी म्हणजे चांगल्या कापडाने जे आपण वापरत नसलेले कापड आपल्याला देवपूजेसाठी वापरायचं असतं बघा. तर आपण काय करतो, कोणत्याही कापडाने देव म्हणजे पुसत असतो, तर ते चुकीचं आहे. देवांसाठी एक सेपरेटच कापड तुम्हाला ठेवायचं आहे आणि काय करायचं आहे, स्वच्छ कापडाने स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला महाराजांना चंदन टीका खूप आवडीचा आहे, चंदन टीका, पिवळा चंदन टीका महाराजांना लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्याच्यानंतर ना जर तुम्ही वस्त्र महाराजांसाठी आणले असतील तर तुम्हाला वस्त्र घालायचे आहेत, टोपी घालायची आहे. आणि त्याच्यानंतर ना महाराजांना जर तुमच्याकडे छोटी मूर्ती असेल तर छोटा का होईना हार तरी घेऊन या, कारण जे आपण महाराजांना देतो ना ते महाराज कधीच त्यांच्यापाशी ठेवत नाही, ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते आपल्याला करतच असतात बघा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं झाल्यानंतर जर तुमच्याकडे मोठी मूर्ती असेल तर तुम्ही फुलांचाही हार महाराजांना घालू शकता. त्याच्यानंतर फुलं व्हायची आहेत, पिवळी फुलं, आणि त्याच्यानंतर चाफ्याचे फुल जर तुम्हाला भेटलं तर ते सुद्धा महाराजांना खूप आवडीचं आहे चाफ्याचं फुल, तर ते सुद्धा तुम्हाला महाराजांना हे करायचं आहे, व्हायचे आहेत फुले. त्याच्यानंतर ना धूपदीप दाखवायचा आहे आणि बघा हे सगळं झाल्यानंतर ना तुम्हाला नैवेद्य काय दाखवायचा आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे फोटो असेल तर काय सेवा करायच्या ते सुद्धा मी पुढे सांगते, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघा महाराजांना स्वामी महाराजांना आपल्या की पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा महाराजांना खूप आवडीचा आहे. त्याच्यानंतर बेसनाचे लाडू हे देखील महाराजांना खूप आवडतात. आणि त्याच्यानंतर ना घेवड्या म्हणजे श्रावणी घेवड्याची भाजी देखील महाराजांना खूप आवडते. बघा गुरुचरित्रात सुद्धा अठराव्या अध्यायात सांगितलं आहे की म्हणजे घेवड्याच्या भाजीचं किती महत्व आहे. त्या विप्राचं जेव्हा घेवड्याच्या भाजी जेव्हा त्या विप्राने स्वा म्हणजे दत्त महाराजांना त्यांनी म्हणजे जेव्हा भिक्षेसाठी दत्त महाराज त्यांच्या घरी आलते तेव्हा त्या घेवड्याच्या भाजीचा म्हणजे हे केलं होतं, त्यांना जेवण केलं होतं. तसंच महाराजांना म्हणजे ते त्यांना दिल्यापासून त्या विप्राचं दरिद्र पण गेलं होतं. त्याच्यामुळे अठरावा अध्याय खरंच खूप छान माहिती सांगितली आहे. तर ते सुद्धा तुम्हाला हे करायचं आहे. घेवड्याची भाजी सुद्धा महाराजांसाठी बनवायची. तुमची जी इच्छा आहे की महाराजांना मला हा नैवेद्य दाखवायचा, तुम्हाला हे आवडीचं नैवेद्य सांगितलं त्यापैकी तुम्ही कोणतीही दाखवू शकता. त्याच्यानंतर ना बघा आपल्या घरात जर फोटो असेल तर काय करायचं, फोटो असेल तर आपल्याला अभिषेक करता येत नाही. तर बघा ज्यांच्या घरात मूर्ती नाहीये पण फोटो आहे तर त्यांनी काय करायचं आहे, फोटो चांगला कोरडा करून म्हणजे पुसून घ्यायचा आहे ओल्या कापडाने. त्याच्यानंतर गुलाबजल असेल तर गुलाबजलनी सुद्धा ते फोटो एकदम पुसून घ्यायचा आहे. आणि आपल्याला महाराजांना तसंच सेम करायचं आहे, म्हणजे चंदन टीका लावायचा आहे, त्याच्यानंतर अष्टगंध लावायचा आहे, हार घालायचा आहे महाराजांना. जर तुम्ही वस्त्र आणणार असेल तर फोटोच्या वरती सुद्धा तुम्ही असं वस्त्र महाराजांच्या फोटोला लावू शकता. त्याच्यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि बघा ज्यांच्या घरात दोन्हीही आहे मूर्ती पण आणि फोटो पण, तर तुम्ही अभिषेक देखील करू शकता आणि महाराजांच्या फोटोला हार वगैरे म्हणजेच पंचोपचार पूजा करायची आहे आपल्याला या दिवशी. आणि बघा कसं असतं, आपण जेवढं कमी क म्हणजे काय म्हणतात की जेवढं जास्त करतो ना तेवढं महाराजांना आपण किती मनापासून सेवा करतो ना तर तेच महाराज आपले बघत असतात. महाराजांना किती म्हणजे आपण डेकोरेशन करण्यासाठी किंवा दिखाव्यासाठी जर करत असाल ना तर ते महाराजांना कधीच आवडत नाही. पण तुम्ही जेवढी मनापासून सेवा करता तर तेच महाराजांना आवडतं. तुम्ही अगदी त्यांना साधं सिंपल जरी नैवेद्य दाखवलं ना तरी आपले महाराज खरंच आपल्यावरती एवढे प्रसन्न होणारे आहेत. त्याच्यामुळे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी जे तुम्हाला म्हणजे जसं जमल तशा तुम्ही म्हणजे सेवा तर करायच्याच आहे तुम्हाला या दिवशी, पण तुम्हाला जसं जमेल जे काही नैवेद्य दाखवायचं आहे ते सुद्धा तुम्हाला या दिवशी दाखवायचं आहे. बघा ज्यांना खरंच काहीच म्हणजे पारायण वगैरे काहीच केले नाहीत, पण म्हणजे काही कारणाने त्यांना अडचणी आल्या असतील तरी सुद्धा तुम्ही या दिवशी स्वामीचरित्र सारामृत सुद्धा वाचू शकता. त्या दिवशी सुद्धा एक पारायण तुम्ही करू शकता. बघा मठात केंद्रात खूप मोठ्या प्रमाणात मोठा म्हणजे सेलिब्रेट केलं जातो हा उत्सव खरं तर म्हणजे स्वामी समर्थ प्रकट दिन. खरंच दिवसभर पारायण वगैरे चालू असतात. ज्यांना खरंच माहिती नाहीये त्यांच्यासाठी मी सांगते, दिवसभर पारायण वगैरे तिथं चालू असतात. महाराजांच्या मूर्तीवरती तिथं अभिषेक चालू असतो. त्याच्यानंतरला म्हणजे खूप म्हणजे खूप आता आमच्याच इथं केंद्र आहे तर खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खूप छान वाटतं मंदिरात म्हणजे केंद्रात जाऊन एवढा मोठ्या प्रमाणात म्हणजे नाही का ते सेलिब्रेट करतात. मग अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली तर बघा, ही नात तर महाराजांना खूप प्रिय आहे. तर माझ्याकडं आहे ते मी रोज महाराजांना लावते. तर ते सुद्धा तुम्हाला स्वामी प्रकट दिना दिवशी ज्यांना खरंच म्हणजे कशी सेवा करायची, काही महाराजांना आवडतं त्यांना खरंच माहिती नसेल तर त्यांनी स्वामी प्रकट दिनाच्या आधी ह्या वस्तू खरंच आणा. कारण आपण जेवढं स्वामी महाराजांना करतो तेवढं खरंच कमी असतं. कारण जेवढं आपण महाराजांना देतो ना तेवढं ते कधीच त्यांच्यापाशी ठेवून घेत नाहीत. आणि मी तर म्हणते की तुम्हाला काही भेटण्यासाठी तुम्ही सेवा करू नका, तर महाराजांनी आपल्याला खूप काही दिलंय म्हणून साठी तुम्ही सेवा करा. आणि बघा आपल्याला म्हणजे ही नात तर आणायचं आहे महाराजांचं, खूप ते आवडीचं आहे. आणि ही नात तर बघा काय काय ते तशीच बॉटल फिरवतात, तर तुम्हाला त्यांनी तसं लावायचं नाहीये. तर आधीच्या सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलंय, ही नात तर तुम्हाला म्हणजे फुलानी किंवा तुमच्या बोटावरती ह्या घेऊन तुम्हाला ही नातर लावायचं, किंवा जर तुमच्याकडे कापूस असेल तर त्या कापसावरती घेऊन ही नातर महाराजांना लावायचं आहे. तर बघा ह्या सेवा नक्की करा. आणि कसं असतं ह्या दिवशी अजून काही सेवा करायच्या किंवा अजून म्हणजे नाही का बघा ह्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत सुद्धा म्हणजे सेवा करण्याला खूप सारा मोठं महत्त्व आहे. कारण जेव्हा तुम्ही हे सगळे पारायण करताना स्वामी चरित्र सारामृताचे तेव्हा शंभर टक्के आपले कुठलेही प्रश्न असू देत ते ह्या सेवेने नक्कीच म्हणजे नक्कीच मार्गी लागतात. एवढी प्रभावी ही सेवा आहे. या आधीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की स्वामी चरित्र सारामृत कसं पारायण करायचं, तर ते सुद्धा आणि तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि करा. नाही तुम्हाला शक्य झालं एवढ्या दिवसात तरी प्रकट दिना दिवशी तरी तुम्हाला अकरा माळी स्वामी महाराजांचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर मग तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. सारा स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण तुम्हाला करायचं आहे या दिवशी. जर तुमच्या घरात मूर्ती असेल तर मूर्तीवरती सुद्धा म्हणजेच अभिषेक तुम्हाला करायचाच आहे या दिवशी. ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे आणि नैवेद्य सुद्धा महाराजांना दाखवायचा आहे. कारण बघा आपण एवढं सगळं करतो तर महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायला काय हरकत आहे ना. आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळं करायचंच आहे या दिवशी. आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.